नागरिक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा बिगुल नुकताच वाजला आहे. अशातच राजकीय नेत्यांनी मोर्चे बांधणी सुरू केली असून आचारसंहितेच्या काही तासांपूर्वी वर्क ऑर्डर नसलेल्या कामाचे भूमिपूजन केले. तसेच 93 लाखांच्या कामाचा FDR जमा नाही तरी वर्क ऑर्डर कशी, असा प्रश्न उपस्थित करीत सामाजिक कार्यकर्ते अशोक डेरे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना तक्रार दाखल केली आहे. नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागल्या आहेत, आचारसंहिताही सुरू झाली आहे. अशावेळी निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक तत्वानुसार आचारसंहितेचे नियम काटेकोरपणे पाळले जातात. परंतु यवतमाळात आचारसंहितेच्या 5 तासांपूर्वी स्थानिक काँग्रेसच्या आमदारांनी वर्क ऑर्डर नसलेल्या दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत लाखोंच्या कामासंदर्भात भूमिपूजनाचा सपाटा लावल्याचे खळबळजनक प्रकरण चव्हाट्यावर आले आहे. एकूणच मंजूर नसलेल्या कामाचे श्रेय घेण्याचा हा प्रकार दिसून येत असल्याचे त्यांच्या कार्यप्रणालीवरून स्पष्ट होत आहे. या संदर्भात गुरुवारी पत्रपरिषद झाली. त्या सामाजिक कार्यकर्त्यांनी हा प्रकार ऐरणीवर आणून आमदार बाळासाहेब मांगुळकर यांच्या कृतीवर थेट प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. तसेच तक्रारदार डेरे यांनी जिल्हा दंडाधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल करून आमदारांच्या या अवैध आणि अनधिकृत कृत्याची तातडीने चौकशी करून नियमानुसार कायदेशीर व प्रशासकीय कारवाई करण्याची मागणी केली आहे. यासोबतच भूमिपूजन केलेल्या कामाचा रीतसर पुरावा आणि प्रशासकीय मंजुरीची लेखी कागदपत्रे सादर करावीत. निवडणुकीपूर्वी घाईगडबडीत भूमिपूजन का केले याचे स्पष्टीकरण पत्रपरिषदेतून जनतेला द्यावे, असे जाहीर आव्हान यांनी आमदारांना दिले आहे.
दलित वस्ती नेताजी नगरच्या विकासाच्या नावाखाली, निवडणुकीच्या नावाखाली, निवडणुकीच्या काळात केवळ दिखावा करण्यात आला. जर विकास करायचाच असता तर केवळ मतांसाठी दलित वस्ती लोकांना खोटी आश्वासने देऊन याची फसवणूक केली जात आहे. म्हणून आम्ही मागणी, सर्वांची नेताजी नगरच्या वतीने मागणी आहे, नगरच्या भूमिपूजनाला तात्काळ स्थगिती द्यावी. या प्रकरणाची सखोल चौकशी, खोटे फलक काढून मुख्याधिकारी साहेबांनी तात्काळ खोटे फलक काढून टाकावे. नियमाचे उल्लंघन करणाऱ्या माननीय बाळासाहेब मांगुळकर व संबंधित नगर परिषद अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी. नगर परिषदेने त्वरित.